नरेंद्र मोदी यांनी रविवारी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यानंतर कोल्हापुरातील भाजप कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतषबाजी केली. परस्परांना लाडू भरवून भाजप कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि एनडीएमधील घटक पक्षातील 72 जणांचा रविवारी सायंकाळी राष्ट्रपती भवनात शपथविधी झाला. कोल्हापुरातील नागाळा पार्क इथल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात या शपथविधी सोहळ्याचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेताच भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत आणि एकमेकांना लाडू भरवून आनंदोत्सव साजरा केला. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेण्याचा मान मोदी यांना मिळालाय. मोदींच्या कार्यकाळात देशाचा गतिमान विकास होईल आणि विकसित भारत संकल्पनेला चालना मिळेल, असं भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव म्हणाले. यावेळी डॉक्टर ओमप्रकाश शेटे, महेश जाधव, सुजित चव्हाण, बंडा साळुंखे, सुनील जाधव, विजय सूर्यवंशी, आशिष ढवळे, राजसिंह शेळके यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.